जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपल्या NATV इंडिया न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करीत आहोत. पाहूया आजच्या विशेष बातमीपत्र.
NATV इंडिया news युट्यूब चॅनेल व कार्यालयाचे ढाणकी येथे शुभारंभ संपन्न. NATV इंडिया news युट्यूब चॅनेल व कार्यालयाचे ढाणकी येथे आज शुभारंभ संपन्न झाले. संपादक अशोक गायकवाड कोबरा, संपादक इरफान का, संपादक मेहबूब शेख व चीफ एडिटर अजीज खान यांच्या उपस्थितीत कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड माजी सभापती बाळू पाटील चंद्रे यांनी रिबीन कापून आणि दीपप्रज्वलन करून न्यूज चॅनेलचे, तर माजी सभापती पंचायत समिती उमरखेड ख्वाजाभाई यांनी कार्यालयाचे शुभारंभ केले. या कार्यक्रमात रामराव गायकवाड, संजय सल्लेवाड, अमोल तुपेकर, संबोधी गायकवाड, इरफान शेख, संभाजी गोटकर, हिरासिंग चव्हाण, एजाज पटेल, संजय भोसले, ब्रह्मानंद महेश्वर, दिगंबर बल्लेवार, विनोद गायकवाड, खगेश महाजन, अनिल राठोड, सुनील मांजरे, करण भरणे, मिलिंद चिकाटे, फयाज शेख, डॉ जयस्वाल, रमजान शेख, गोपाल गौरवाड, बंटी फुलकोंडवार, सुधाकर बाभुळकर यांच्यासह शहरातील इतर मान्यवर उपस्थित होते.